ओम साई मित्रमंडळ साईनगर राक्षेवाडी या ठिकाणी आपण पाहू शकतो, प्रचंड असा जनसमुदाय या रास दांड्यामध्ये सामील झालेला आहे. तरुणाई या ठिकाणी थिरकताना पाहतोय. खरं तर प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आज पाहायला मिळते. पाऊस एका बाजूला चालू आहे. पावसाची तमा न करता या ठिकाणी अनेक देवी भक्त एकवटले आहेत. मंडपामध्ये देखील दोन सर्कल आहेत, बाहेरच्या बाजूला तिसरं सर्कल आहे. एकूणच रस्त्याला देखील पाऊस असताना देखील सगळे तरुण तरुणी एकवटताना आपण पाहतोय. एक वेगळा नजराणा या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतोय. खरं तर आजचा हा सातवी माळ आणि या सातव्या माळेच्या दिवशी प्रचंड असा गर्दीचा ओघ आपल्याला ओम साई नगर, ओम साई मित्रमंडळ साईनगर राक्षेवाडी या ठिकाणी आपण पाहू शकतो. प्रचंड असा गर्दीचा ओघ पाहिला तर या ठिकाणी जिकडं पाहावा तिकडं गर्दीच गर्दी पाहते. जिकडं पाहावा तिकडं गर्दीचा ओघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. तरुण या ठिकाणी पाहू शकतो, तरुण तरुणी एकत्रितरित्या दांडियाचा आनंद घेताना आपण पाहायला मिळतोय आणि हा आनंद वैशिष्ट्य या ओमसाई मित्रमंडळ साईनगर राक्षेवाडीचा आहे. आतल्या बाजूला देखील पाहू शकतोय, बाहेर एवढा पाऊस असताना देखील रस्त्याला सगळं सर्कल आलेलं आहे. आतमध्ये देखील पाहतोय की या ठिकाणी आतल्या बाजूला डबल असं सर्कल चालू आहे. आता या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय, आतल्या बाजूला एक वेगळं सर्कल, महिला भगिनींसाठी खास वेगळं सर्कल लावलेलं आहे. बाहेरच्या बाजूला वेगळं सर्कल, असे दोन सर्कल या ठिकाणी अनुभवायला आपल्याला मिळत आहेत. प्रचंड असा गर्दीचा ओघ या ठिकाणी पाहतोय. सातवी माळ आज आहे आणि खरोखरच उत्साह या ठिकाणी गगनाला मावत नाही, एवढा उत्साह या ठिकाणी महिला आणि पुरुषांचा पाहायला मिळतोय. आतल्या बाजूला पूर्ण सर्कल महिला भगिनींचा आहे, तर बाहेरच्या बाजूला पुरुष आणि महिला असा एकत्रित या ठिकाणी सहभागी जाताना पाहतोय. पलीकडच्या बाजूला देखील आपण पाहू शकतो.
हे आतलं सर्कल आहे. ही बाजू आतली आहे तर ही बाजू बाहेरची आहे. बाहेरच्या साईडला सगळ्यात मोठं सर्कल या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. बाहेरच्या बाजूला पूर्णपणे मुलं आणि मुली आहेत, तर आतल्या बाजूला संपूर्ण महिला आहेत. या सगळ्या बाजूला महिलांच्या बाजूला, पुरुषांच्या बाजूला खऱ्या अर्थानं गर्दीचा ओघ या ठिकाणी आपण पाहतोय.
प्रथम बक्षीस इलेक्ट्रिक स्कूटी, आशुतोष बोराडे व रोहित बोराडे यांच्या हस्ते बेस्ट डान्सर स्कूटी.
पलीकडच्या बाजूला पाहतोय, या ठिकाणी दोन गाड्यांचं बक्षीस दिलेलं आहे. त्या दोन टू व्हीलर आहेत. बेस्ट दांडिया अवॉर्डमधून त्या दिल्या जाणार आहेत. आणि यामध्ये आपण पाहतोय, या ठिकाणी दोन आकर्षक गाड्यांचं बक्षीस देखील दिलेलं आहे. एक एक बेस्ट दांडिया अवॉर्डमधून तर दुसरी पैठणीमधून, अशी दोन बक्षिसं या ठिकाणी दिलेली आहेत. आणि म्हणून ह्याच बक्षिसामधून ओम साई मित्रमंडळ साईनगर राक्षेवाडीचा अतिशय उत्साहाचा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. आतल्या बाजूला देखील सर्कल आहे, बाहेरच्या बाजूला देखील आहे. जिकडे पाहावा तिकडे गर्दीच गर्दी आहे. आजचा हा सातवा दिवस पाहताना अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सगळी तरुणाई थिरकताना पाहतोय. आहे समोर आपण पाहतोय.